भातकुली तालुक्यातील अळणगाव जिल्हा परिषद शाळेत पार पडलेल्या बाल आनंद मेळाव्याचा खास रिपोर्ट. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला चालना देणारा आणि त्यांना व्यावहारिक शिक्षण देणारा हा उपक्रम कसा पार पडला याची सविस्तर माहिती घेऊया.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील अळणगाव जिल्हा परिषद शाळेत आज बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले. यात कचोरी, समोसा, भेळ, भजे, मसाला पापड यांसारख्या खाद्यपदार्थांची विक्री करून विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहाराचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. शाळेतील शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहार, नफा तोटा समजावून देणे आणि त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना देणे हा होता. विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि त्यांचे आनंदी चेहरे पाहून शिक्षक आणि पालकही आनंदी झाले.
दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अळणगाव येथे बाल आनंद मेळाव्याचे आज आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना चालना मिळावी, त्यांना गणितीय ज्ञानाचा व्यावहारिक ज्ञानामध्ये वापर करता आला पाहिजे, व्यवहारामध्ये कौशल्य त्यांना प्राप्त झालं पाहिजे, यासाठी हा बाल आनंद मेळावा आम्ही आयोजित केला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे स्टॉल लावले होते. कोणी भेळचा स्टॉल लावला, कोणी भज्याचा स्टॉल लावला, कोणी खेळाचे स्टॉल लावले. या माध्यमातून त्यांचे जे कौशल्य आहे किंवा संवाद आहे, संवाद कौशल्य आहे, हे विकसित झालं पाहिजे, हा यामागचा हेतू आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनामध्ये विद्यार्थ्यांची बौद्धिक प्रगतीच महत्त्वाची नसून यासोबत त्यांच्या ज्या बाकीच्या ज्या गरजा आहेत, शारीरिक विकास आहे, मानसिक विकास आहे, भावनिक विकास आहे, हा साध्य करणं या आनंद मेळावा, बाल आनंद मेळाव्यामागचा उद्देश होता.
तर अशा या अनोख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना नव्या गोष्टी शिकण्यास संधी मिळाली. शाळा आणि शिक्षकांनी घेतलेल्या या पुढाकाराचे निश्चितच कौतुक करायला हवे. अशाच ताज्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.